संतोष देशमुख केसमध्ये एक मोठा ट्विस्ट, अचानक एक मोठं नाव समोर आलं जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. संपूर्ण देशामध्ये खळबळ. संतोष देशमुख प्रकरणात एक दाबून ठेवलेला पुरावा उघडकीस, अशी एक गुप्त कॉल रेकॉर्डिंग जी दाबून ठेवली होती व ते सगळ्यात मोठं नाव ज्यामुळे कोर्टाने घेतला नवीन निर्णय, ज्यामुळे आरोपीच्या पायाखालची जमीनच सरकली. आता आकाचा आका कोण होता? आता समोर आलेलं नवीन कॉल रेकॉर्डिंग, गुप्त कॉल रेकॉर्डिंग समोर आल्यामुळे जो वाल्मिक कराड, ज्याची दहशत पूर्ण बीडमध्ये होती, ज्याला सगळेजण घाबरत होते, तो अक्षरशः लहान मुलासारखा चेहरा पाडून उभा राहिला. कारण की आता पापाचा घडा भरला. एक मोठं नाव समोर आलं जे आजपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं. या रेकॉर्डिंगमध्ये जे आज उघड झालं आहे त्याचे विचारही कोणीच केला नव्हता. एक गुप्त कॉल रेकॉर्डिंगमुळे सगळा गेम पलटला. एक अशी कॉल रेकॉर्डिंग जी कोणालाच माहीत नव्हती ती अचानक कोर्टामध्ये उघड झाली. कालपर्यंत या प्रकरणात जे चित्र दिसत होतं ते वेगळं होतं, पण आज अचानक हा पुरावा समोर आल्यामुळे संपूर्ण गेमच पलटला आहे. आता त्यांना शिक्षा होणार हे निश्चित झालंय. आरोपीचा अंत जवळ आला आहे. कोर्टात आतापर्यंत आरोपी वाल्मिक कराड म्हणत होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, ज्यावेळा ही घटना घडली होती मी घटनास्थळापासून खूप लांब होतो. पण जेव्हा ही एक कॉल रेकॉर्डिंग कोर्टात वाजवण्यात आली तेव्हा अक्षरशः लहान लेकरासारखा ढसाढसा रडू लागला. स्वतःच्या तोंडाने त्यांनी कबुली दिली की ज्यामुळे कोर्टाला कठोर निर्णय घेणे भाग पडले. कारण की ते मोठं जे नाव होतं ते कोणतं होतं, या प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण होता, या सगळ्या गोष्टी आता अखेर समोर आल्यात. कालपर्यंत कोर्टामध्ये जी गोष्ट घडली होती ते आज वेगळंच झालं. अखेर या कॉल रेकॉर्डिंगमुळे सगळं चित्र बदलवलंय. एक असं मोठं नाव जे आजपर्यंत लपवलं होतं ते नाव आता बाहेर आलं आहे. कारण की आता दोन आरोपींची नावे याच्यामध्ये समोर आली आहेत. खरं तर या प्रकरणामध्ये पूर्वीपासून ज्या सुनावण्या झाल्या होत्या तब्बल 20 पेक्षा जास्त वेळा यावर सुनावणी झाली होती. पण मागील 15 दिवसांमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये आता अंतिम टप्प्यात आली होती, कारण की दोषी निश्चित करण्यात आला होता. पण अचानक या प्रकरणामध्ये एक वेगळाच अँगल आलाय. एक अशी कॉल रेकॉर्डिंग ज्यामुळे एक मोठं नाव समोर आलंय. या प्रकरणात आरोपीचे वकील नेहमी म्हणत होते की वाल्मिक कराड त्या ठिकाणी उपलब्ध नव्हते, उपस्थित नव्हते, तर त्यांचा या घटनेशी काय संबंध? कदाचित या वक्तव्यामुळे त्यांना कदाचित शिक्षा मिळाली नसती, कदाचित जामीनही मिळाला असता. पण विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी तो हुकुमाचा इक्का बाहेर काढला आणि ज्यामुळे अक्षरशः आकाचा आका देखील गुत्ताना आता आपल्याला समोर दिसत आहे. कोणते ते मोठं नाव आहे, या पुराव्यामध्ये काय बाहेर आलं आहे, मग अचानक कोर्टात नेमकं आज काय घडलं, कोणती ती कॉल रेकॉर्डिंग आहे जी ती इतके दिवस लपवून ठेवण्यात आली होती, तर त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय आहे ज्यामुळे आरोपीला गुन्हा कबूल करावा लागला. कोर्टाच्या बंद दाराआड आरोपीने नेमकं असं काय सांगितलं, कॉल रेकॉर्डिंग बाहेर आल्यानंतर आरोपी पहिल्यांदा काय बोलला, चला जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरणाची सविस्तर रिपोर्ट.
संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता की संतोष देशमुख प्रकरणात न्याय कधी मिळणार. कोर्टात तारखांचे सत्र सुरू होते, पण अचानक एक कॉल रेकॉर्डिंग समोर आली. अशी एक गुप्त क्लिप ज्यामुळे आरोपी पूर्णपणे अडकला. गुन्हा कबूल करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्यायच उरला नव्हता. जेव्हा वाल्मिक कराडला कोर्टाने पहिल्यांदा बोलायची संधी दिली होती, तेव्हा कोर्टाने जे काही बोललं ते ऐकून उपस्थित सर्वजण आणि न्यायालय स्तब्ध झाले. कोर्टामध्ये जो ऐतिहासिक निर्णय घडला त्याला मुख्य कारण ठरली ती कॉल रेकॉर्डिंग, जी आजपर्यंत बाहेर आली नव्हती. आता या प्रक्रियेत नेमकं काय होणार, काय शिक्षा सुनावली जाणार याविषयी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट माहिती दिली आहे. कोणती तारीख समोर आली आहे, आरोपीचा अंत केव्हा निश्चित होणार, रेकॉर्डिंगमध्ये असं काय समोर आलं ज्यामुळे सगळ्या तारखा जाहीर झाल्या. पहा, मागील वर्षभरापासून वाल्मिक कराडने स्वतःच्या सुटकेसाठी आणि दोषामुक्तीसाठी वेळोवेळी अर्ज केले होते, जामिनासाठी प्रयत्न केले होते. हा खटला कसा लांबवता येईल आणि यातून आपली सुटका कशी होईल यावर कराडचा भर होता. कराडकडे एकच बचावाचा मुद्दा होता, जो गुन्हा घडला तो दुर्दैवी प्रकरण होतं, ते घडवणारे दुसरेच होते. त्याचं नेहमीप्रमाणे हेच म्हणणं असायचं की मी तिथे नव्हतो तर माझ्यावर गुन्हा कसा दाखल होईल, हा गुन्हा मुळातच माझ्यावर चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेला आहे, असा युक्तिवाद त्याच्या वकिलांनी कोर्टात केला होता. पण म्हणतात ना, न्यायदेवतेचा न्याय हा मिळतोच, थोडा उशीर झाला तरी मिळतो, पण तो खरा असतो. आणि अगदी तसंच घडलं. अचानक ती कॉल रेकॉर्डिंग समोर आली जी आजपर्यंत गुपित होती. ही रेकॉर्डिंग स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पुराव्यानिशी कोर्टामध्ये दाखल केली आणि यामुळे या केसचा सगळा गेमच पलटला. याआधी 23 व्हिडिओ या खटल्यात दाखल करण्यात आले होते, पण ही एक कॉल रेकॉर्डिंग अशी होती जी पहिल्यांदा समोर आली आहे आणि त्यामुळे आरोपीचा खेळ संपलाय. मग या रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय होतं की ज्यामुळे अजून अतिरिक्त 2 आरोपी कोणते समोर आले ज्यांना देखील आता शिक्षा होणार आहे, पण त्यामध्ये मोठं नाव त्यामध्ये कोणाचं आलेलं आहे हे आपण समोर पाहणार आहोत. आकाचा आका कोण होता या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 23 डिसेंबरला न्यायालयामध्ये एक सुनावणी पार पडली होती, पण आज अचानक जे घडलं ते वेगळंच आहे. 23 डिसेंबरला कोर्टामध्ये बराच युक्तिवाद झाला. सुनावणीच्या सुरुवातीला न्यायाधीशांनी या प्रकरणातील सगळे आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि फरार आरोपी कृष्णा आंधळे या सगळ्यांना गुन्ह्याबद्दल माहिती वाचून दाखवली. सोबतच न्यायाधीशांनी संतोष देशमुख यांचं अपहरण आणि त्यानंतर तो दुर्दैवी घटनाक्रम सगळा आरोपी समोर मांडला आणि त्यानंतर न्यायाधीशांनी आरोपींना एक प्रश्न विचारला. या प्रश्नानंतर कोर्टात जे नाट्य घडलं ते कोणालाच माहीत नव्हतं. कोर्टाच्या बंद दाराआड ज्या गोष्टी घडल्या त्या नेमक्या काय होत्या, कोणती ती कॉल रेकॉर्डिंग आहे ज्यामुळे आरोपीचा बचाव संपला. उज्ज्वल निकम यांनी तारखेसोबत आज नेमकं काय सांगितलं, कोर्टाच्या त्या भिंतीआड घडलेली ती घटना आणि संतोष देशमुख यांच्या बंधूंची पत्रकारांना नेमकं काय सांगितलं, कोणत्या प्रकारची शिक्षा होणार, काय तारीख आहे, कोणतं ते नाव नेमकं समोर आलंय, त्या पुराव्यात नेमकं काय सापडलं. पहा, न्यायाधीशांनी सगळ्यात आधी आरोपींना विचारलं, तुमच्यावर लावलेला गुन्हा तुम्हाला मान्य आहे का? तेव्हा वाल्मिक कराड आणि बाकीच्या आरोपींनी सांगितलं की आमच्यावर लावलेले गुन्हे आम्हाला मान्य नाहीत. आता पहा, खरं तर इथे त्यांनी सत्य सांगायला पाहिजे होतं, पण ते डायरेक्ट म्हणाले आम्हाला गुन्हा मान्य नाही. आता सगळे पुरावे त्यांच्या विरोधात होते, फक्त ती कॉल रेकॉर्डिंग अजून बाहेर यायची होती आणि ती एक कॉल रेकॉर्डिंग आल्यावर सगळं चित्र बदलणार होतं. पण तरीही छाती ठोकपणे ते म्हणाले आमच्यावर लावलेले गुन्हे आम्हाला मान्य नाहीत. हे ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी जे वाक्य वापरलं त्यांची कल्पना कोणीच केली नव्हती. तेव्हा वाल्मिक कराड भर कोर्टात म्हणाला, मला बोलायचंय, मला काहीतरी सांगायचंय, मला मला बोलण्याची संधी दिली जावी. वाल्मिक कराड सगळ्या आरोपींच्या मध्येच बोलू लागला. यावेळेस न्यायाधीशांनी कराडला चांगलाच फटकारलं. त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, तुला जेवढं विचारले तेवढंच सांग, हो किंवा नाही, जास्त बोलण्याची गरज नाही. न्यायाधीशांनी फटकारलं तरी वाल्मिक कराडने आपलं बोलणं चालूच ठेवलं. त्यानंतर ती जे दोन वाक्य बोलला त्यामुळे कोर्टामध्ये एकच तणाव निर्माण झाला. कराड म्हणाला, मला राजकीय द्वेषातून या खटल्यात फसवण्यात आले, माझा याची काहीही संबंध नाहीये. या सगळ्या विधानामुळे कोर्टात काही वेळ शांतता पसरली. तो असं बोलला याच्या मागचं कारण शोधणं गरजेचं होतं. पण जेव्हा ती कॉल रेकॉर्डिंग समोर आली त्यानंतर सगळ्या आरोपींची खोटेपणा उघड झाला. आरोपी जे छाती ठोकपणे म्हणत होते की आरोप मान्य नाही, आम्हाला राजकीय हेतूने फसवलंय, त्या सगळ्याचा पर्दाफाश झालाय. खरा ट्विस्ट कोर्टामध्ये तेव्हा आला जेव्हा आरोपीवर आरोप निश्चित झाले. 23 डिसेंबरच्या अगोदर जर बघायला गेलं तर 19 डिसेंबरला कोर्टामध्ये जी सुनावणी झाली होती त्यावेळेस आरोपींनी संतोष देशमुखांना कशा प्रकारे संपवलं याचे 23 व्हिडिओ सादर झाले होते. ते 23 व्हिडिओ इतके भयानक होते की न्यायाधीशांनी बघितले, देशमुख कुटुंबियांनी बघितले तेव्हा अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. हे पुरावे ओरडून सांगत होते की आरोपींचा हा सगळा प्रकार अमानुष आहे, आरोपींवर खटला चालवण्यात यावा असा जोरदार युक्तिवाद सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केला आणि त्याच्या आधारावर न्यायाधीशांनी संतोष देशमुख प्रकरणातील अटकेमध्ये असणारे 7 आरोपी आणि फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे यांच्यावर आरोप निश्चित केले. म्हणजे सगळ्या आरोपींना गुन्हा दाखल झाला आणि याचा भक्कम पुरावा मिळालाय. सर्व आरोपींनी कट रचून हा जो प्रकार घडवला, खंडणी मागितली, जातीवाचक शिवीगाळ केली, या प्रकरणातील पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, असे सर्व गंभीर आरोप आता अटकेमध्ये असणाऱ्या प्रत्येक आरोपीवर निश्चित झाले आहेत.
पण आता आरोपींना कोणती शिक्षा होणार, काय कठोर शिक्षा मिळणार, कशा पद्धतीने हे प्रकरण फिरलं, यामध्ये मुख्य कारण म्हणजे ती एक कॉल रेकॉर्डिंग. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर्व आरोपींवरचे आरोप निश्चित झाल्यामुळे आता वाल्मिक कराडची मोठी अडचण झाली आहे. वाल्मिक कराड पहिल्यापासूनच या खटल्यामध्ये माझा काही सहभाग नाही, मला जाणून बुजून अडकवलं जातंय असा सांगावा करत होता. त्याचे वकील तोच दावा करत होता. यासाठी कराडने अनेक वेळा दोषमुक्ती आणि जामिनासाठी अर्ज केला होता, पण कोर्टाने ते सर्व अर्ज फेटाळून लावले. आता धक्कादायक बाब म्हणजे वाल्मिक कराडचा जो गुन्हा निश्चित झालाय त्याबद्दल 23 तारखेला कोर्टात सुनावणी झाली, तरी देखील कराडने दोषमुक्तीसाठी पुन्हा एकदा अर्ज केलाय, पण त्या अर्जाला आता काहीच महत्त्व उरलं नाहीये. कारण आरोप निश्चित करताना त्यावर मुख्य म्हणजे संघटित गुन्हेगारीचा शिक्का मारला गेलाय. खंडणी मागणे, त्यानंतर संतोष देशमुखांचे अपहरण, मारहाण आणि त्यानंतरचा दुर्दैवी प्रकार, या सर्व कटाचा मास्टरमाइंड आणि आरोपी नंबर 1 म्हणजे वाल्मिक कराड असं कोर्टाने ग्राह्य धरलंय. कराडच्या वकिलांनी कोर्टात दावा केला की कराडवरती लावलेला मुख्य म्हणजे चुकीच्या पद्धतीने लावलाय. संतोष देशमुखांचा जो प्रकार झाला त्यावेळेस वाल्मिक कराड घटनास्थळापासून शेकडो किलोमीटर दूर होता, पण माननीय कोर्टाने कराडच्या वकिलांचा हा युक्तिवाद पूर्णपणे फेटाळून लावलाय. उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये जी चार्जशीट दाखल केली त्यात 8ही आरोपींचे लोकेशन आणि काही चॅटिंग आणि महत्त्वाच्या कॉल रेकॉर्डिंग होत्या. यामध्ये देशमुखांचे केलेले व्हिडिओ, देशमुखांवर अत्याचार सुरू असताना निर्लज्जपणे आरोपींचे केलेले आनंद, दिलेली शिवीगाळ अशा सर्व गोष्टी रेकॉर्डिंगमध्ये आहेत. आणखीन महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच यापुढे जर वाल्मिक कराडने जामिनासाठी अर्ज केला तर त्याला ट्विन टेस्ट पार करावी लागणार आहे. म्हणजेच पहिलं आपण निर्दोष आहोत हे कोर्टाला पटवून द्यावं लागेल आणि दुसरं म्हणजे जामिनावर सुटल्यावर तो पुन्हा दुसरा गुन्हा करणार नाही हे देखील पुराव्यानिशी कोर्टाला सांगावं लागेल. पण वाल्मिक कराडची कॉल रेकॉर्डिंग, खंडणी मागणी, त्याच्या आदेशावरून चालणारी टोळी या सगळ्या पुराव्यामुळे वाल्मिक कराड हाच या प्रकरणातला मुख्य मास्टरमाइंड आहे हे सिद्ध होताना दिसतंय. त्यामुळे त्याला जामीन मिळणं जवळपास तर अशक्य आहे. आता या प्रकरणात जी केस जर रेस्ट ऑफ the rare ठरली तर त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा होऊ शकते किंवा जन्मठेप तर नक्कीच होणार आहे. जर घडलेला गुन्हा अत्यंत क्रूर आणि अमानुष पद्धतीने झाला असेल, गुन्हेगाराने अत्यंत नीच हेतूने किंवा समाजातील दुर्बल घटकावर हल्ला केला असेल आणि गुन्हेगार सुधारण्याची कुठलीही शक्यता नसेल तर त्या केसला रेस्ट ऑफ the रेअरमध्ये टाकलं जातं, ज्यामुळे आरोपींना फाशीसारखी कठोर शिक्षा होऊ शकते. आता याची पुढील महत्त्वाची सुनावणी जानेवारीमध्ये 8 तारखेला होणार आहे. या प्रकरणातील ही कदाचित शेवटची किंवा निर्णयाची सुनावणी असेल, त्यामुळे आता नक्कीच यामध्ये मोठी आणि कठोर शिक्षा होण्याची शक्यता आहे. तर तुमच्या मते अशा गुन्हेगारांना कोणती शिक्षा व्हायला पाहिजे हे कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.